नमस्कार, मी सरदार हराळे. माझ्या या पाडी मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना व माझ्या मित्रपरिवाराला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्यावर एखादी जबाबदारी सोपवली की मी ती पूर्ण करण्यासाठी सक्रिय असतो. त्याच अनुषंगाने पाडळी खुर्द मतदारसंघामध्ये गट तट पक्ष न पाहता सर्वांसाठी चांगलं काम करण्याचा माझा मानस आहे. त्यासाठी आपल्या सेवेची संधी मिळावी ही विनंती आहे. खासदार धनंजय महाडिक साहेब आणि आमचे नेते आमदार अमल महाडिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदैव आम्ही काम करण्यासाठी सदैव इच्छुक असतो. पुन्हा एकदा पाडळी खुर्द मतदारसंघातील सर्व माझ्या बंधू भगिनींना व माझ्या मित्रपरिवाराला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.